नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच Maharashtra state road transport corporation M S R T C यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. यासाठीची विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नांदेड नांदेड विभाग यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. यानुसार शिकाऊ उमेदवार एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत यांत्रिक आणि व्यावसायिक शाखेतील शिकाऊ उमेदवार भरतीबाबत म्हणजे अप्रेंटिस पदाच्या भरतीबाबतची ही जाहिरात आहे. यानुसार उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की महाव्यवस्थापक राज्य परिवहन मध्यवर्ती कार्यालय मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार राज्य परिवहन नांदेड विभागात सन दोन हजार चोवीस पंचवीस सत्रात यांत्रिक व्यावसायिक शाखेत एक वर्षाच्या प्रशिक्षणासाठी शिकाऊ उमेदवार भरती सोबत जोडलेल्या परिपत्रक परिशिष्टप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. तेव्हा सदर परि सदरचे परिपत्रक परिशिष्ट अ मध्ये आपल्या कक्षेत काम करणाऱ्या सर्व कर्म कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणावे. तसेच सोबत जोडलेल्या परिपत्रक परिशिष्ट अ सूचना फलकावर दोन साक्षीदारांच्या समक्ष लावावे. पाहू शकता, जी जाहिरात देण्यात आलेली आहे यानुसार जे विविध पदे आहेत अप्रेंटिस पदासाठीची, शिकाऊ उमेदवारां पदांसाठीची नांदेड विभागासाठी एस टी ट्रान्सपोर्टसाठीची ही भरली जाणार आहेत. यामध्ये पाहू शकता ज्या जागा आहेत यांची माहिती देण्यात आलेली आहे. M S R T C Nanded डिव्हिजनसाठी apply करण्यासाठीची जी आहे वयोमर्यादाचे उम उमेदवाराचे दिनांक वय दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी पंधरा वर्षापेक्षा कमी आणि चोवीस ते तीस वर्षापेक्षा जास्त नसावे, म्हणजे पंधरा ते तेहतीस वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. यामध्ये मागासवर्गीयांसाठी कमाल वयोमर्यादा पाच वर्ष शिथिल करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेल्या उमेदवारांना कार्यालयाचा छापील विहित नमुन्यातील अर्ज भरावा लागेल. छापील अर्ज आस्थापना शाखा राज्य पर परिवहन नांदेड विभाग येथे वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज पाठवायचा आहे. पाहू शकता, पहिल्यांदा ही जी वेबसाईट आहे अप्रेंटिसशिप इंडिया या वेबसाईटवर आस्थापना क्रमांक पाहू शकता. या आस्थापना क्रमांकावर क्लिक करून म्हणजे सिलेक्ट करून या ऑपॉर्च्युनिटीसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. पाहू शकता, नांदेडसाठी आहे M S R T C mechanic refrigeration आणि एअर कंडिशनिंगसाठीचा यामध्ये डिटेल देण्यात आलेली आहेत. एकूण ज्या जागा आहेत याबद्दलची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. इथे सुद्धा चेक केली जाऊ शकते. पेंटरसाठीच्या दोन जागा आहेत. इथे अप्लाय फॉर this ऑपॉर्च्युनिटीवर क्लिक करून अप्लाय केले जाऊ शकतं प्रत्येक पदानुसार. इथे डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे जाहिरातीमध्ये. अधिकृत जाहिरातीचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते. यामध्ये पाहू शकता, अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख जी आहे वीस जून दोन हजार चोवीस आहे. म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर अधिकृत जी वेबसाईट आहे अप्रेंटिसशिप इंडिया या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत तुमचे जे अर्ज आहेत, म्हणजे प्रिंटआउट काढून ते अर्ज जे आहेत ते अर्ज तुम्हाला वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत जे कार्यालय आहे राज्य परिवहन नांदेड इथे पाठवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला फी आहे खुल्या प्रवर्गाकरता पाचशे नव्वद रुपये फी. त्याचबरोबर ज्या उमेदवारांनी जातीचा दाखला सादर केल्यास मागासवर्गीयांसाठी दोनशे पंच्याण्णव रुपये फी आहे या भरतीसाठी. त्याचबरोबर पुढची जी महत्त्वाची माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. एकूण जागा पाहू शकता. मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी एकूण ज्या जागा आहेत पन्नास जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार सरकारमान्य I T I mechanic motor vehicle किंवा ऑटो ॲटो इंजिनिअरिंग टेक्निशियन या व्यवसायाचा दोन वर्षाचा कोर्स पूर्ण करून उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा वोकेशनल अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी. त्याचबरोबर वयोमर्यादा उमेदवाराचे वय वीस जून दोन हजार चोवीस रोजी पंधरा वर्षापेक्षा कमी आणि तेहतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. प्रशिक्षणाचा कालावधी एक वर्षाचा आहे. त्याचबरोबर पाठ्यवेतन आठ पन्नास देण्यात आलेलं आहे, आठ हजार पन्नास. याचबरोबर दुसरं जे पद आहे मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगसाठी चार जागा आहेत. यानंतर पेंटरसाठी पाहू शकता दोन जागा आहेत. डिझेल मेकॅनिकलसाठी अठ्ठावीस आहेत. शीट मेटल वर्करसाठी दहा, ऑटो इलेक्ट्रिशियन वर्करसाठी आठ आहेत. यानंतर वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकसाठी दोन. अशा पद्धतीने ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये ज्या जागा आहेत देण्यात आलेल्या आहेत या जागा सिलेक्ट करून जेव्हा अर्ज करताना तुम्हाला इथे जो आस्थापना क्रमांक आहे नांदेड विभागासाठीचा एम एस आर टी सीचा तो सिलेक्ट करणं आवश्यक आहे आणि त्यानुसार अप्लाय करणं आवश्यक आहे. याच्या link, P D F link, त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्यासाठीच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तुम्ही डायरेक्टली त्यावरून अप्लाय करू शकता, अर्ज करू शकता विविध पदानुसार. त्याचबरोबर ह्या पदांची शैक्षणिक पात्रता त्या त्या ट्रेडमध्ये I T I pass असणे आवश्यक आहे आणि वयाची पात्रता पंधरा ते तेहतीस वर्षादरम्यान असणे आवश्यक आहे. अधिकृत जाहिरात link P D F link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने M S R T C Maharashtra राज्य एस टी महामंडळांतर्गत जी शिकाऊ उमेदवारांसाठीची अप्रेंटिस पदासाठीची भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, यासाठी वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत नांदेड विभागासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या महत्त्वाच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब.